लोक आपली उंची वाढवण्यासाठी काय काय करत नाहीत. काही जण स्पेशल शूज वापरतात, जिम, सप्लिमेंट्स घेतात, पण तुम्हाला माहिती आहे का, एक ठिकाण असंही आहे जिथे चक्क उंची कमी करण्यासाठी धडपड केली जाते. कुठे आणि का? तर तुर्कीमध्ये हा सगळा प्रयोग केला जातोय. तुर्किस्तानी, विशेषतः तिथल्या महिला उंची कमी करण्यासाठी अक्षरशः पेनफुल सर्जरीज करून घेतात. हो, हे खरं आहे. तिथल्या महिलांचं असं म्हणणं आहे की हाईट जास्त असल्यामुळे त्यांचा लुक बिघडतो आणि त्यामुळे लग्नासाठी चांगला नवरा सुद्धा मिळत नाही. त्या करत असलेल्या या सर्जरीचं नाव आहे limb shortening सर्जरी. यात पायाचं किंवा हाताचं हाड सर्जिकल पद्धतीनं छोटं केलं जातं आणि शरीराचं प्रपोर्शन बॅलन्समध्ये आणलं जातं, ज्यांना उंची दोन ते तीन इंच कमी करता येते. या सर्जरीला साधारण खर्च सध्या साडे तेरा लाख ते साठ लाखांपर्यंत येतोय आणि डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार ही सर्जरी खूप जास्त वेदनादायी असते. या सर्जरीनंतर बोन हिलिंग, फिजिओथेरपी आणि फुल स्ट्रेंथ परत मिळवण्यासाठी पूर्ण वर्ष तरी लागू शकतं. तरीही फॅशन आणि समाजाच्या दबावाखाली येऊन या स्त्रिया ही सर्जरी करताना दिसतात. तुमच्या माहितीत असं कोणी आहे का की ज्याला या सर्जरीची गरज आहे? त्याला ही रील नक्की पाठवा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.